राजकारण, समाजकारण, कृषी व उद्योग, मनोरंजन व क्रीडा. आपण पाहत आहात News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. भारतीय रेल्वे प्रवाशांसाठी 10 लाख रुपयांचा विमा देते. रेल्वेच्या या सुविधेविषयी अनेक प्रवाशांना काहीच माहिती नसते. या विम्यामध्ये रेल्वे दुर्घटना झाल्यास नुकसान भरपाई देण्यात येते. या विम्यासाठी केवळ 45 पैशांचा खर्च आहे. दूरच्या प्रवासासाठी भारतीय प्रवासी रेल्वेनं प्रवास करतात. दिवसभरात देशातील अनेक रेल्वे स्टेशन गर्दीनं फुलून गेलेले असतात. लांब पल्ल्याच्या रेल्वेत तर खच्चून गर्दी असते. भारतीय रेल्वेनं मोठी कात टाकली आहे. आता नवनवीन रेल्वे ताफ्यात येत आहेत. नवीन रेल्वे लाईन सुरू होत आहेत. रेल्वे अपघाताचं प्रमाण पण देशात दिसून येत आहे. गेल्या 2 वर्षात मोठ्या रेल्वे अपघातानं देशाला हादरवलंय. 19 मे 2024 रोजी शालिमार एक्सप्रेसवर लोखंडी अँगल पडला. त्यात तीन यात्रेकरू जखमी झाले होते. रेल्वे प्रवाशांसाठी विम्याची सुविधा पण देते. अवघ्या 45 पैशांमध्ये 10 लाखांचा विमा देण्यात येतो. जनहितार्थ प्रवाशांसाठी केलेला हा खास रिपोर्ट. भारतीय रेल्वे प्रवाशांसाठी रेल्वे ट्रॅव्हल इन्शुरन्स देते. विम्याचा लाभ त्या प्रवाशांना मिळतो जे तिकीट बुक करताना विम्याचा पर्याय निवडतात. अनेक प्रवाशांना या विम्याविषयीची माहिती नसते. तिकीट खरेदी करताना हा विमा खरेदी करावा लागतो, तरच त्याचा फायदा प्रवाशांना मिळतो. या विम्यासाठी प्रवाशांना केवळ 45 पैसे मोजावे लागतात. रेल्वे ट्रॅव्हल इन्शुरन्स, रेल्वेचा प्रवास विमा त्या प्रवाशांना मिळतो जे ऑनलाईन तिकीट बुक करतात. जर कोणी प्रवासी ऑफलाईन म्हणजे तिकीट खिडकीवरून तिकीट बुक करत असेल तर त्याला विम्याचा लाभ मिळत नाही. विमा घ्यायचा की नाही हे पूर्णपणे प्रवाशांवर अवलंबून असतं. प्रवाशाला वाटलं तर तो विमा नाकारू पण शकतो. रेल्वे विम्यासाठी 45 पैसे प्रीमियम आहे. जनरल कोच वा डब्यातील प्रवाशांना विम्याचा लाभ देण्यात येत नाही. रेल्वे अधिनियम 1989चे कलम 124, 124A अंतर्गत नुकसान भरपाईची रक्कम निश्चित होते. रेल्वेतील दुर्घटनेवेळी मृत्यू ओढावल्यास भरपाई म्हणून 5 लाख रुपये, गंभीर जखमीला 2,50,000 रुपये तर किरकोळ जखमीला 50 हजारांची मदत देण्यात येते. अनुचित प्रकारामुळे मृत्यू ओढवल्यास 1,50,000 रुपये, गंभीर दुखापत झाल्यास 50,000 तर किरकोळ जखमीला 5,000 रुपये भरपाई देण्यात येते. दुर्घटनेवेळी विम्याची रक्कम पण देण्यात येते. ऑनलाईन तिकीट बुकिंगवेळी प्रवासी हा पर्याय निवडू शकतो. अपघातात मृत्यू झाल्यास वारसाला 10 लाख रुपये मिळतात, तर पूर्णतः अपंगत्व आलेल्या व्यक्तीला 10 लाख रुपयांचा विमा मिळतो. दुर्घटनेमुळे आंशिक अपंगत्व आल्यास त्या व्यक्तीला 7,50,000 रुपये विम्यापोटी देण्यात येतात, तर जखमी आणि उपचारासाठी रुग्णालयात दाखल झाल्यास 2 लाख रुपये देण्यात येतात. आपण पाहताय News 18 Maharashtra, आवाज महाराष्ट्राचा. उत्तर महाराष्ट्रासह महाराष्ट्रातील बातम्या मिळवण्यासाठी आमच्या News 18 Maharashtra या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबा.